सर्वांना नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी forensicmedicine मधले जे महत्त्वाचे घटक असतात त्याला आपण म्हणतो बॉडी फ्लुइड्स, म्हणजे रक्त असेल, वीर्य असेल, ठीक आहे, मूत्र असेल, ठीक आहे, याच्या ज्या आपण वेगवेगळ्या चाचण्या करतो किंवा त्याच्यावरती आपल्याला कोणत्या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो त्या बाबतीत आपण आजच्या या लेक्चरमध्ये डिस्कस करूया. सुरुवातीला आपण blood म्हणजेच रक्त हा जो घटक आहे या घटकावरती आपण थोडेसे इंग्लिशमधले पॉईंट असतील किंवा जे आपण डीप बेसिक सायन्सवाले म्हणू शकतो पॉईंट, ते पॉईंट आपण सुरुवातीला डिस्कस करू. त्याच्यानंतर आपण फॉरेन्सिक सिरोलॉजी किंवा बायोलॉजी म्हणतो आपण त्याला, त्या दृष्टिकोनातून आपण फॉरेन्सिकवरती आपल्याला मुख्य परीक्षेला कशा प्रकारे या टॉपिकवरती प्रश्न येतील ते आपण डिस्कस करू. तर बघा, सुरुवात करूया आपण blood. त्यापैकी आपल्याला महत्वाचं असतं ते म्हणजे human A B O blood groups. ठीक आहे, blood ग्रुपवरती आपल्याला प्रश्न येतो, तर रक्तगटाचा शोध कोणी लावला असा प्रश्न आला तर आपल्या सगळ्यांना माहित असेल कार्ल लँडस्टीनर. ठीक आहे, डॉक्टर कार्ल लँडस्टीनर यांनी आपल्याला रक्तगटाचा शोध लावला होता हे माहित असेल एकोणीसशे साली, बरोबर आहे. तर हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न येतो. त्याच्यानंतर आपल्याला ते काय म्हटलंय, ह्युमन बॉडीमध्ये साधारणपणे किती रक्त असतं? ठीक आहे, जे आपलं मानवी शरीर आहे, मानवी शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण किती असतं असा जर प्रश्न विचारला तर साधारणपणे आपल्या शरीरामध्ये चार ते सहा लिटर हे रक्ताचं प्रमाण असतं. म्हणजे आपल्या शरीराच्या टोटल जे आपलं बॉडी वेट आहे, आपल्या एकूण वजनापैकी आठ टक्के वजन हे आपल्या रक्ताचं असं आपण सांगू शकतो, किंवा टोटल शरीरामध्ये आपल्याला चार ते सहा लिटर रक्ताचं प्रमाण असतं. ठीक आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे परीक्षेमध्ये प्रश्न येतो तो म्हणजे रक्ताचा सामू. ठीक आहे, म्हणजे पीएच किती आहे. ठीक आहे, या पीएच लाच मराठीमध्ये म्हणतो आपण सामू. रक्ताचा सामू किती असतो असा जर बेसिक प्रश्न विचारला, कारण बेसिक प्रश्न विचारतात जसं हायड्रोसायनिक ऍसिड हे कशामध्ये असतं असा आपल्याला एक बेसिक प्रश्न आला होता सायन्सवरती, बरोबर. तर त्याचप्रमाणे हे blood आपल्याला महत्वाचाच पुरावा असतो बायोलॉजिकली फॉरेन्सिकमध्ये. त्या दृष्टिकोनातून आपण इथं सुरुवातीला बेसिक बघू, पुन्हा आपण ब्लडच्या संबंधित जो भाग आपल्याला येऊ शकतो फॉरेन्सिकच्या दृष्टिकोनातून तो आपण पाहणार आहोत. तर रक्ताचा सामू असतो तो म्हणजे सात पॉईंट चार, त्यालाच आपण अल्कलाईन म्हणू शकतो. ठीक आहे, अल्कली. ठीक आहे, आता इथं बघा शून्य पासून सात पर्यंत जो सामू असतो त्याला आपण काय म्हणतो, आम्ल म्हणतो, आम्ल किंवा त्याला आपण ऍसिड किंवा आम्ल असं म्हणतो मराठीमध्ये. आणि सात हा आपला कसा असतो, न्यूट्रल असतो, न्यूट्रल म्हणजे याच्यामध्ये ऍसिड पण नसतो आणि बेसिक पण नसतो. आणि इथं थोडक्यात आपण शून्य ते सहा पॉईंट नऊ म्हणू शकतो सातच्या ऐवजी. ठीक आहे, एक्झॅक्टली सात असतो तो आपला न्यूट्रल असतो, म्हणजे उदासीन म्हणतो आपण त्याला, इथं कुठलाही नसतो म्हणून त्याला आपण उदासीन म्हणतो. आणि सात पॉईंट एक पासून सॉरी सात पॉईंट एक पासून ते चौदा पर्यंत असतो त्याला आपण अल्कली असं म्हणतो. ठीक आहे, मग बघा रक्ताचा सामू किती आहे, सात पॉईंट चार आहे. त्याच्यामुळे रक्त हे आपलं अल्कली धर्माचं आहे, बेसिक आहे असं आपण सांगू शकतो. ठीक आहे. पुढे काय म्हटलंय बघा, रक्ताचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला टिंबटिंब असे म्हणतात. तर स्टडी ऑफ blood त्यालाच म्हणतो आपण हिमॅटोलॉजी. ठीक आहे. हिम, रक्तामध्ये आपल्या हिमोग्लोबिन असतं, त्याच्यावरून आपलं हिम म्हणजे रक्त आणि लॉजी म्हणजे स्टडी. रक्ताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला आपण हिमॅटोलॉजी म्हणतो असं आपण सांगू शकतो. आता रक्तामध्ये कोणकोणते घटक असतात बघा, रक्तामध्ये एक तर द्रव्य भाग असतो, त्याला आपण लिक्विड पार्ट म्हणतो, आणि सॉलिड, ठीक आहे, म्हणजे आपण घनरूप पदार्थ म्हणू शकतो. तर द्रव्य पदार्थामध्ये किंवा द्रव्य भागामध्ये काय असतं, तर रक्तामध्ये साधारणपणे प्लाझ्मा असतो, त्याचं प्रमाण असतं पंचावन्न टक्के. ठीक आहे. आणि हे काय करतं, तर रक्ताचा जो सामू आहे आपला सात पॉईंट चार, त्याला नियंत्रित करण्याचं काम या प्लाझ्माचं असतं. ठीक आहे. प्लाझ्मा काय करतो, तर रक्ताचा सामू नियंत्रित करत असतो. पुढे बघून घेऊ आपण. त्याच्यानंतर काय पुढे म्हटलंय बघा, घनपेशी, त्यालाच आपण सॉलिड पार्ट म्हणू, घनभाग. ठीक आहे. तर घनभागामध्ये एकूण आपल्या पेशी असतात सगळ्या, आणि त्या पेशीचा भाग असतो पंचेचाळीस टक्के पर्यंत. ठीक आहे. आपण काय म्हटलं, एक फायब्रिन नावाचे एक प्रथिन असतं, ते काय करतं, तर रक्त साकळण्यासाठी मदत करतं. मग प्रश्न असा येऊ शकतो की रक्तामधील कोणता घटक हे रक्त साकळण्यासाठी आपल्याला मदत करतं, किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ब्लड क्लॉटिंग. म्हणजे आपल्याला जर एखादी जखम झाली तर रक्त वाहत असतं, थोड्या वेळानंतर ते रक्त वाहणं थांबतं आणि आपोआप तिथं आपल्याला एक असं दिसतं किंवा त्या रक्ताचा प्रवाह थांबलेला दिसतो, त्यालाच म्हणतो आपण ब्लड क्लॉटिंग किंवा रक्त साकळणे. तर हे कशामुळे होतं, तर आपल्या रक्तामध्ये फायब्रिन नावाचा एक घटक असतो. ठीक आहे. हे प्रथिन आहे, एक प्रोटीन म्हणतो आपण त्याला. हे फायब्रिन काय होतं, रक्त साकळण्यास मदत करतं आणि हे प्लाझ्मापासून वेगळं होतं. ठीक आहे. त्याच प्रोटीनला किंवा प्रथिनेला म्हणतो आपण फायब्रिन. आता सिरम म्हणजे काय असतं बघा, तेही पुढे आपल्यासाठी महत्वाचं आहे. सिरम आपण कुणाला म्हणू, तर the liquid portion separates after clotting the blood is called serum. म्हणजे आता वरती पाहिलं होतं आपण बघा, ते काय होतंय, प्लाझ्मामधून वेगळं होतं. मग जो आपला द्रव्य भाग प्लाझ्मामधून वेगळा होतो आणि जो राहिलेला भाग असतो त्याला आपण सिरम असं म्हणतो. ठीक आहे. आणि एक ब्रँच असते बघा फॉरेन्सिक लॅबोरेटरीला, फॉरेन्सिक बायोलॉजी आणि सिरोलॉजी असं आपण म्हणतो. ठीक आहे. तर सिरोलॉजी म्हणजे काय, तर थोडक्यात स्टडी ऑफ सिरम, त्यालाच आपण सिरोलॉजी असं म्हणतो. ज्यामध्ये आपण या सिरमचा स्टडी करतो त्या शास्त्राला आपण सिरोलॉजी असं म्हणतो. फॉरेन्सिक बायोलॉजी, सिरोलॉजी असं एक डिव्हिजनचं नाव असतं. तर त्या सिरोलॉजीमध्ये आपण जास्त करून रक्त आणि रक्ताचे जे आपले बाकीचे जे पुरावे असतात त्यांचा आपण अभ्यास करत असतो. ठीक आहे. तर आताच पहिला आपण इथं रक्त साकळल्यानंतर जे द्रव्य वेगळे होतं त्यास आपण सिरम म्हणतो. मराठीमध्ये लिहिले आणि वरती ते इंग्लिशमध्ये होतं. ठीक आहे. आता पुढचं महत्वाचं काय बघा, हा प्लाझ्मा आणि सीरम यामध्ये वेगवेगळी प्रोटीन्स असतात, प्रथिने असतात. मग आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येतो खालीलपैकी कोणतं प्रति प्रोटीन किंवा प्रथिन हे रक्तामध्ये सापडत नाही. ठीक आहे, मग मगाशी पहिला आपण ते एक आपलं होतं फायब्रिन नावाचं, तसेच या प्लाझ्मा व सीरम मध्ये अल्ब्युमिन्स आणि ग्लोब्युलिन्स नावाची दोन महत्वाची प्रथिने असतात. ठीक आहे, कोणती? तर अल्ब्युमिन्स, ग्लोब्युलिन्स हे आपल्या रक्तातील महत्वाचे दोन प्रथिने किंवा प्रोटीन्स आहेत. नाव लक्षात ठेवा. आता पुढे बघून पाहूया आपण तो म्हणजे रक्तामध्ये कोणकोणते घटक असतात. परीक्षेला प्रश्न येऊ शकतो याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण रक्तामधले जे घटक आहेत ते घटक बघून घेऊया. त्यालाच म्हणतो आपण कंपोनंट्स ऑफ the blood. ठीक आहे, तर कोणकोणते घटक असतात बघा, रक्तामध्ये मुख्यत्वे तीन घटक असतात. ठीक आहे, म्हणजे जो आपला आता आपण पाहिला मगाशी लिक्विड पार्ट होता त्याला आपण काय म्हणायचं ते पाहिलं. आता जो घनरूप पदार्थ आहे त्यालाच आपण पेशी म्हणतो, पंचेचाळीस टक्के भाग आहे त्यांचा. तर या पेशी म्हणजेच काय, कोणकोणत्या पेशी असतात, त्या कशा असतात, परीक्षेमध्ये कसा प्रश्न येतो ते आपण बघून घेऊ. तर बघा, पहिली पेशी आहे तिला म्हणतो आपण आरबीसीज म्हणजेच रेड ब्लड सेल्स. ठीक आहे, तिलाच आपण मराठीमध्ये म्हणतो, इथे लिहिले बघा लाल रक्तपेशी असं आपण म्हणतो यांना. ठीक आहे, किंवा याला दुसरं नाव आहे त्याला म्हणतो आपण इरिथ्रोसाइट्स. ठीक आहे, कधी कधी परीक्षेमध्ये आरबीसी न देता इरिथ्रोसाइट्स हा शब्द वापरला जातो. इरिथ्रोसाइट्स म्हणजेच काय, तर आरबीसी रेड ब्लड सेल्स, त्यालाच मराठीमध्ये म्हणतो आपण लाल रक्तपेशी. तर हे का महत्वाचं आपल्याला, या लाल रक्तपेशीमध्ये एक घटक असतो, त्या घटकाचं नाव आहे हिमोग्लोबिन. ठीक आहे, हे अतिशय महत्वाचा घटक आहे. मग परीक्षेमध्ये प्रश्न येतो हिमोग्लोबिन हे रक्तातील कोणत्या पेशीमध्ये प्रेझेंट असतं. ठीक आहे, हिमोग्लोबिन हे लाल रक्तपेशीमध्ये प्रेझेंट असतं आणि ते महत्वाचं काम करतं. काय करतं, आपण जे श्वसनाद्वारे ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजन, ठीक आहे, हा ऑक्सिजन काय करतो या हिमोग्लोबिन मध्ये मिक्स होतो आणि ऑक्सी हिमोग्लोबिन नावाचं एक संयुग बनतं आणि ते संयुग आपल्या संपूर्ण बॉडीमध्ये रक्तामार्फत पसरवलं जातं. त्याला म्हणतो आपण ऑक्सी हिमोग्लोबिन. बंदुकीच्या प्रवेशाच्या गोळीमध्ये आपण पाहिलं होतं बघा, बंदुकीच्या गोळीच्या प्रवेशाची जखम ही आपल्याला गुलाबी रंगाची दिसते. का दिसते, तर तिथं काय होतं, सुरुवातीला काय होतं बघा, नॉर्मल मध्ये जो आपला ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन आणि हे हिमोग्लोबिन दोघं एकमेकांसंग बाइंड होतात आणि यांच्यामुळे काय होतं तर ऑक्सी हिमोग्लोबिन हे बनत असतं. काय म्हणतं, ऑक्सी हिमोग्लोबिन हा घटक बनत असतो नॉर्मल कंडिशन मध्ये, जे आपण श्वासोश्वास करतो, ऑक्सिजन घेतो त्यावेळेस. परंतु काय होतं, ज्यावेळेस कार्बनचं किंवा कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण वाढतं त्यावेळेस काय होतं, हा कार्बन मोनॉक्साईड आणि हिमोग्लोबिन हे काय बनवतात, तर हे कार्बॉक्सी हिमोग्लोबिन बनवतात. आता पूर्ण लिहित नाही पुढचं, याला म्हणतो आपण कार्बॉक्सी हिमोग्लोबिन. आणि ह्या कार्बॉक्सी हिमोग्लोबिनचा रंग गुलाबी रंगाचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला गोळीच्या प्रवेशाची जखम ही आपल्याला कशी दिसते, तर गुलाबी रंगाची दिसते, बरोबर.
अग्निशास्त्र या घटकामध्ये आपण पाहिलं होतं. तर आता इथे लक्षात ठेवा, हे हिमोग्लोबिन असतं आपल्या शरीरातील ऑक्सिजन संघ काय होतं, संयुक्त पावतं आणि संपूर्ण शरीरामध्ये आपल्याला ऑक्सिजन पुरवला जातो ऑक्सी हिमोग्लोबिनच्या फॉर्ममध्ये. ठीक आहे, पुढे काय म्हटलंय बघा, ते काय आहे तर नॉन न्यूक्लिएटेड आहेत, म्हणजेच काय यांच्यामध्ये केंद्रक नसतो, म्हणून त्याला आपण अकेंद्रिकीय असं म्हणतो. मग परीक्षेमध्ये प्रश्न येतो, खालीलपैकी कोणत्या पेशी या केंद्रकीय आहेत किंवा रक्तपेशीपैकी खालीलपैकी कोणत्या पेशीमध्ये केंद्रक असतो. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला नसतो कुठेही माहित पाहिजे. बघा आरबीसी मध्ये केंद्रक नसतो. ही झाली आपली पहिली पेशी, तिला म्हणतो आपण लाल रक्त पेशी. परत पुढचा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण डब्ल्यूबीसी. ठीक आहे, किंवा त्यालाच काय म्हणू आपण white blood cells. White blood cells त्यालाच दुसरं नाव आहे, त्याला म्हणतो आपण ल्युकोसाइट्स. काय म्हणतो आपण त्याला? ल्युकोसाइट्स, किंवा त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण पांढऱ्या पेशी, किंवा यालाच आपण म्हणतो आपल्या शरीरातील सैनिकी पेशी. मग परीक्षेमध्ये प्रश्न असतो, पूर्व परीक्षेला पण असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सायन्स हे आपल्याला जीके मध्ये किंवा जीएस मध्ये असतं, खालीलपैकी शरीरातील कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असं म्हणतात. ठीक आहे, तर रक्तातील आपला जे पांढऱ्या पेशी असतात त्यांनाच आपण ल्युकोसाइट्स म्हणतो. ते आपल्या शरीराचं काय करतात, प्रतिकारशक्ती वाढवतात, प्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये भाग घेतात, म्हणून आपण त्यांना सैनिकी पेशी म्हणतो, सैनिकी पेशी असं म्हणत असतो. ठीक आहे, म्हणजेच काय आहेत बघा, यापुढे म्हणतो आपण याला ह्या न्यूक्लिएटेड आहेत, म्हणजे यांच्यामध्ये न्यूक्लियस असतो, म्हणजे यांच्यामध्ये काय असतो, केंद्रक असतो. सॉरी, इथं अकेंद्रिकी झालेला आहे, करेक्शन करून घ्या थोडंसं. तर याच्यामध्ये केंद्रक असतो, त्याच्यामुळे आपण याला केंद्रिकीय पेशी असं म्हणतो किंवा केंद्रक असणाऱ्या पेशी असं म्हणतो. ठीक आहे, यांच्यामध्ये काय असतं बघा, W B C contains both nuclear and mitochondrial D N A. म्हणजे आपण डीएनए चाचणी जे पाहतो बघा, आपल्या शरीरामध्ये दोन टाईपचे डीएनए असतात, एक असतो न्यूक्लिअर डीएनए, म्हणजे ज्या पेशीमध्ये न्यूक्लियस असतो, न्यूक्लियस म्हणजे त्याला आपण केंद्रक म्हणतो, हा केंद्रकामध्ये जो डीएनए निघतो आपण त्याला न्यूक्लिअर डीएनए असं म्हणतो, आणि दुसरा असतो मायटोकॉन्ड्रियल डीएनए. हे दोन्ही डीएनए आपल्याला या पांढऱ्या पेशीमध्ये दिसतात. ठीक आहे, मग याच्यावरून परीक्षेला प्रश्न कसा येतो, तर खालीलपैकी टिंबटिंबावरून आपण डीएनए चाचणी करू शकतो. अशा वेळेस मग आपल्याला रक्त, मग त्याच्यापैकी लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, कापलेले केस आणि जळालेले केस असे ऑप्शन असतील तर लाल रक्तपेशी की पांढऱ्या रक्तपेशी याच्यामध्ये आपल्याला कन्फ्युज होईल. मग इथं पाहिलं आपण ह्या पांढऱ्या पेशीमध्ये केंद्रक म्हणजे न्यूक्लियस असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं डीएनए टेस्ट करता येते या पांढऱ्या पेशीवरून, हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं. तर हा एक महत्वाचा भाग झाला आपला पेशीमधला, रक्तपेशीमधला पांढऱ्या रक्तपेशी. परत तिसरा भाग आहे त्याला म्हणतो आपण प्लेटलेट्स. ठीक आहे, रक्तामधील महत्वाचा घटक आहे त्याला आपण प्लेटलेट्स म्हणतो, त्याला दुसरं नाव आहे त्याला म्हणतो आपण थ्रोम्बोसाइट्स. ठीक आहे, तर हे कुठे भाग घेतं, क्लॉटिंग ऑफ the blood, जे रक्त साकळण्याची क्रिया आहे या रक्त साकळण्याच्या क्रियामध्ये हे प्लेटलेट सुद्धा भाग घेत असतात. डेंग्यूमध्ये बघा या प्लेटलेटची संख्या कमी झालेली असते. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता डायरेक्ट प्रश्न आला कधी पूर्वला तर लक्षात आला पाहिजे.
आणि मगाशी पाहिलं तर आपण प्लाझ्मा म्हणजे काय, तर प्लाझ्मा म्हणजे काय, तर हा अनक्लॉटेड जो लिक्विड पोर्शन आहे ब्लडचा त्याला आपण प्लाझ्मा म्हणतो आणि हा आपला पंचावन्न टक्के घटक असतो. पंचावन्न टक्के प्लाझ्मा आणि पंचेचाळीस टक्के हे डब्ल्यू बी सी, आर बी सी आणि प्लेटलेट्स. ठीक आहे, तर हे सगळे आपलं रक्तातील महत्वाचे घटक असतात. आता पुढे बघायचं आपल्याला जे प्रोटीन आहे, तर मगाशी पाहिलं तर आपण फायब्रिन प्रोटीन्स बद्दल माहिती. हे फायब्रिन प्रोटीन काय करतं बघा, थोडेसे वरती घेतो. हा फायब्रिन, ठीक आहे. तर हे रक्तामधील एक महत्वाचं प्रोटीन म्हणजे प्रथिन आहे. ते काय करतं, प्लाझ्मामधून बाहेर येतं आणि ब्लड क्लॉटिंग, रक्त साकळण्यासाठी मदत करतं. हे मगाशी आपण मराठीमध्ये पाहिलं होतं, इंग्लिशचं मराठीमध्ये ट्रान्सफर तिकडे केलेलं होतं. आणि मगाशी पाहिलं आपण हिमोग्लोबिन, त्यालाच आपण इन शॉर्टमध्ये एच बी म्हणतो. तर रक्तामधील एक अतिशय महत्वाचा घटक आहे जो की ऑक्सिजन कॅरी करतो. मगाशीच पाहिलं आपण त्याला ऑक्सी हिमोग्लोबिन म्हणतो. आता इथे काय महत्वाचं आहे, तर लाल रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये प्रश्न येतो की मगाशी सांगितल्याप्रमाणे हिमोग्लोबिन खालीलपैकी कोणत्या पेशीमध्ये प्रेझेंट असतो. ठीक आहे, तर लाल रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन प्रेझेंट असतो. हिमोग्लोबिन आणि ऑक्सिजन, ठीक आहे, मगाशी पाहिलं होतं आपण, यावरून जे एक संयुग बनतं त्याला आपण म्हणतो ऑक्सी हिमोग्लोबिन. आपल्या शरीरामध्ये जे ऑक्सिजन वाहत असतो तो याच्या स्वरूपामध्ये वाहत असतो, त्याला म्हणतो आपण ऑक्सी हिमोग्लोबिन. पुढे आता हे मराठीमध्ये लिहिलं आपण बघा, ऑक्सी हिमोग्लोबिन पाहिलं आपण. आणि मगाशी पाहिलं आपण हिमोग्लोबिन आणि कार्बन मोनॉक्साईड जर एकामेकासंग जर संयोग पावले तर त्यापासून कार्बॉक्सी हिमोग्लोबिन बनतो. याचा रंग गुलाबी असतो. त्याच्यामुळे आपल्याला जे गोळीच्या प्रवेशाची जखम असते, बंदुकीच्या दारामध्ये जो कार्बन असतो तो कार्बन त्या हिमोग्लोबिन संग संयोग पावतो आणि त्याच्यामुळे काय होतं, कार्बॉक्सी हिमोग्लोबिन बनत असतो. ठीक आहे, हे पाहिलं मगाशी आपण. आता इथं विचारलं जातं आपल्याला ते म्हणजे हिमोग्लोबिन पुरुषामध्ये किती असतं आणि स्त्रियामध्ये किती असतं. बेसिक सायन्सचा प्रश्न आहे, पूर्वला विचारला जाऊ शकतो किंवा इकडे पण एखाद्या वेळेस येऊ शकतो. तर हिमोग्लोबिन साधारणपणे पुरुषामध्ये तेरा ते अठरा ग्राम पर डेसीलिटर, लिटरचं मिलीलिटर, मिलीलिटरचं डेसीलिटर, ठीक आहे, असे जे एकक असतात त्यापैकी एक डेसीलिटर आहे. तर तेरा ते अठरा डेसीलिटर साधारणपणे पुरुषामध्ये असतं आणि स्त्रियामध्ये साधारणपणे बारा ते सतरा ग्राम पर डेसीलिटर किंवा एक्झॅक्टली आपण म्हणू शकतो अकरा पॉईंट पाच ते सोळा पॉईंट पाच ग्रॅम पर डेसीलिटर एवढं या हिमोग्लोबिनचं प्रमाण स्त्रियामध्ये असतं. आता एक डिसीज असतो, रोग असतो, त्या रोगाचं नाव आहे अनिमिया किंवा त्याला आपण डिसीज म्हणू. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे जो होणारा रोग असतो त्याला आपण ॲनिमिया असं म्हणतो. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा ॲनिमिया या टिंबटिंबच्या कमतरतेमुळे होतो असा जर प्रश्न आला तर तो हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होतो असं आपल्याला या रक्ताच्या बाबतीत सांगता येईल. तर आता इथं पहिला आपण कमतरता, जर हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढलं आपल्या रक्तामध्ये तर त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, तर त्याला म्हणतो आपण पॉलिसायथेमिया. ठीक आहे, काय म्हणतात त्याला, पॉलिसायथेमिया, म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढणं. कमी झालं तर अनिमिया म्हणायचं आहे, वाढलं तर पॉलो पॉलिसायथोमिया असं म्हणायचं आहे. दोन्ही नावं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.
आता आपण बघा काय करतो, घटनास्थळी जर समजा आपल्याला रक्त सापडलं तर त्या रक्ताला आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला पाठवतो. पाठवल्यानंतर पाठवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह यूज करावं लागतात, कारण का लॅबपर्यंत जाऊपर्यंत त्या रक्तामध्ये काहीतरी कंटॅमिनेशन होऊ शकतं, सूक्ष्मजीव असते त्यांची वाढ होऊ शकते. मग त्यासाठी आपण प्रिझर्वेटिव्ह ऍड करतो, ते म्हणजे कुठलं, तर पाच एम जी सोडियम फ्लोराईड. ठीक आहे, सोडियम फ्लोराईड त्याला आपण एन ए एफ असं म्हणू शकतो शॉर्टमध्ये, सोडियम फ्लोराईड किंवा प्लस पोटॅशियम ऑक्झालेट म्हटलंय. पाच एम एल रक्त घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाच एम जी सोडियम फ्लोराईड आणि पाच काय म्हटलं एम जी पोटॅशियम ऑक्सालेट आपण टाकून त्याला प्रिझर्व करू शकतो. ठीक आहे, आता पुढचं बघून घेऊ आपण. त्याच्या व्यतिरिक्त वापरतो आपण नॉर्मली ते म्हणजे ईडीटीए. ठीक आहे, आता ईडीटीए काय आहे, तर हे परिवेक्षक असं आपण म्हणतो त्याला, मराठीमध्ये परिरक्षक म्हणतात, वेक्षक नव्हे, परिरक्षक म्हणजेच काय त्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये प्रिझर्वेटिव्ह. रक्त हे प्रिझर्व करण्यासाठी जे वापरतो आपण त्याला रक्त प्रिझर्वेटिव्ह किंवा रक्त परिरक्षक असं म्हणतो. तर ईडीटीए त्याचा फुल फॉर्म आहे ethylene diamine tetra acetic acid. ठीक आहे, आता तो आपल्याला विचारला जाणार नाही, त्याच्यामुळे लिहित नाही मी, फक्त सांगितलं ethylene diamine tetra acetic acid म्हणजे त्याला म्हणतो आपण ईडीटीए. नंतर ट्रायसोडियम सिट्रेट, ठीक आहे, हे सुद्धा आपण प्रिझर्वेशन करण्यासाठी किंवा ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण त्याला वापरू शकतो. ठीक आहे, वरचे जे दोन पाहिले होते आपण ते प्लस हे दोन पण आपण ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण वापरू शकतो.
त्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षामध्ये जे पी वाय क्यूज विचारलेले होते, ठीक आहे, departmentalpsi मुख्य परीक्षा सोडून departmentalpsi मुख्य परीक्षेमध्ये जेवढे पी वाय क्यू विचारले होते दोन हजार अकरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जे जेवढे प्रश्न विचारलेले आहेत त्याचे व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, आता बऱ्याच लोकांना पी वाय क्यूचा सराव होणं गरजेचं असतं. बऱ्याच लोकांच्या मागणीनुसार आपण ही P Y Q batch launch करत आहोत. या पी वाय क्यू बॅचमध्ये आपल्याकडे forensicscience, ठीक आहे, या परीक्षेमध्ये आपल्याला फॉरेन्सिक सायन्सचे, मेडिसिनचे आणि जे बाकीच्या ब्रँच आहेत त्या सर्व ब्रँचचे जे प्रश्न विचारले होते असे आपण जवळजवळ बघा याच्यामध्ये आपल्याला वन थाउजंड प्लस क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, एक हजार पी वाय क्यूज जे की परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न आपण या आपल्या पी वाय क्यू बॅचमध्ये आपण त्याचं सोल्युशन अनालिसिस मी स्वतः घेणार आहे. ठीक आहे, आपण असे हे प्रश्न इंग्लिशमध्ये विचारलेले प्रश्न मराठीमध्ये सांगून त्यांच्या पर्यायांचा योग्य तो पर्याय, चारही पर्याय आपण डिस्कस करणार आहोत त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशी बॅच बॅच आपण लॉन्च केलेली आहे. जे कोणी उत्सुक असेल आपलं science by deepakkaldhone नावाचं ॲप आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामधले तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहून तुम्ही ती बॅच तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावू शकता. अशाच पद्धतीने बघा आपल्याकडे आपण departmentalpsi मुख्य परीक्षाचा निकाल लागल्यानंतर आपण फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च करणार आहोत की ती आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल. तिथं आपण forensicscience या विषयाचे सर्व मुद्दे आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून धावती रिव्हिजन टाईप त्याचे आपण धावती रिव्हिजन घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात प्रत्येक टॉपिकवरती आणि त्या टॉपिकचे महत्त्वाचे पॉईंट्स असतील ते सर्व पॉईंट्स आपण कव्हर करणार आहोत. त्याची तुम्हाला नोट सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लास्ट टाइम रिव्हिजन जे म्हणतो आपण एक्झामला जाता जाता आपण जे रिव्हिजन करतो ते सर्व रिव्हिजन तुमचे दोन दिवसामध्ये, एक दिवस forensicscience आणि एक दिवस फॉरेन्सिक मेडिसिनसाठी आपण देणार आहोत. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला माहिती असेल आपल्याला टेस्ट सिरीजची जी आवश्यकता असेल तर आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती पाच फ्री टेस्ट आपण अपलोड केलेले आहे. त्याच पद्धतीच्या त्याच धर्तीवरती आपण याच्या व्यतिरिक्त दहा टेस्ट सिरीज सुद्धा आपण लॉन्च केलेले आहेत. ऑलरेडी आपल्या ॲपमध्ये आहेत, हे ॲप प्ले स्टोअरला आहे, तिथं तुम्ही लिंक दिलेली पण आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला हे दहा टेस्ट सिरीजमध्ये आपण दहा क्वेश्चन पेपर घेतलेले आहे, त्याच्यात तुम्हाला पी डी एफ मिळतील, त्याची आन्सर की मिळेल, प्लस त्याचे दहा एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहेत. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची आपण लेंदी बॅच सुद्धा आपण रेकॉर्डेड केलेली आहे. ठीक आहे, तर ती बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, तुम्हाला ज्यापैकी कुठली पाहिजे असेल तुम्ही इथे नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता किंवा.